सेवानिवृत्त कर्नलची बहात्तर लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिक नरेश कारडा याला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की कारडा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे डायरेक्टर नरेश कारडा, वय वर्ष बावन्न, यांनी देवळाली कॅम्प येथील हरिनिकेतन फेज टू या निवासी बिल्डिंगमध्ये राहणारे फ्लॅटधारक आणि दुकानधारकांना अंधारात ठेवून बनावट गहाणखत बनवून कारडा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला तेवीस कोटी रुपयांचे कर्ज मिळवून दिले आणि या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात नरेश कारडा, कॅप्री ग्लोबल कंपनीचे सर्व डायरेक्टर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हा सर्व प्रकार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. पोलिसांनी नरेश कारडा याला काल रात्री अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत करत आहेत. नरेश कारडा विरुद्ध यापूर्वी सुद्धा फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.